नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी लसूणी पालक बनवत आहे. तर इथे बघू शकता, मी पालक आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अगदी फ्रेश पालक आहे आणि याची कोवळी देठही ठेवलेली आहेत. कोवळी देठं ठेवायची आहे म्हणजे पालकमध्ये जी ग्रेव्ही बनणार आहे ती चांगली बनते आणि देठामध्ये जीवनसत्वही असतात. जास्त निबार देठं घ्यायची नाहीत. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतत आहे शिजण्यासाठी. पालक लवकर शिजते आणि शिजण्यासाठी पाणीही जास्त लागत नाही. तर इथे मी पाणीही ओतलेलं आहे, पाऊण ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता गॅस चालू करून पालक शिजवून घ्यायची आहे. 2 मिनिट झालेले आहेत. आता काय करायचं आहे, ही अशा पद्धतीने हलवून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व पानं आहेत ती शिजली जातात. अजून 2 ते 3 मिनिट असंच ठेवूया. पालक शिजाय घातल्यापासून बरोबर 5 मिनिट झालेले आहेत. इथे बघू शकता पालक चांगली शिजलेली आहे. यातला एक पालक घेते आणि याचा देठ शिजला आहे का पाहायचा आहे. तर इथे बघू शकता व्यवस्थित पालक शिजलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. इथे मी या पातेल्यामध्ये फ्रीजमधील थंड पाणी घेतलेलं आहे. आता हे शिजलेली जी पालकाची भाजी आहे ती आपण याच्यातून काढून या थंड पाण्यामध्ये टाकायची आहे. अशा पद्धतीने पालकाची भाजी थंड पाण्यामध्ये टाकली की जी बनणारी पालकाची ग्रेव्ही आहे ती अगदी हिरवी राहते आणि भाजी काळी पडत नाही, ग्रेव्ही आहे ती काळी पडत नाही, अगदी हिरवा कलर येतो ग्रेव्हीचा. आणि हे जे शिजवलेलं पाणी आहे तेही टाकून द्यायचं नाही. आपण कणिक मळण्यासाठी किंवा डाळ शिजवण्यासाठी हे पाणी वापरायचं आहे. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता ही भाजी आहे ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे.
याच्यातलं थोडंसं पाणी टाकायचं आहे म्हणजे व्यवस्थित बारीक होईल. आता याची मी प्युरी बनवून घेते. इथे बघू शकता पालक प्युरी अगदी छान तयार झालेली आहे. अगदी गडद हिरवा कलर आलेला आहे, काळपट पडलेली नाही. आता आपण लसूणी पालक बनवूया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये 1 चमचा तेल ओतत आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये 1 छोटा चमचा जिरे टाकत आहे. 2 हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर बारीक करून टाकू शकता आणि तुमच्या आवडीप्रमाणे मिरची कमी जास्त करू शकता. आता हिरवी मिरची आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. मिरचीवरती हलकेसे पांढरे डाग आलेले आहेत म्हणजे मिरची चांगली परतलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये ही बनवून घेतलेली पालक ग्रेव्ही टाकायची आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये ओतत आहे, म्हणजे आपली भाजी ही वाया जात नाही. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आता भाजीमध्ये आपण अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. थोडीशी कसुरी मेथी टाकायची आहे. कसुरी मेथीचा खूप छान वास येतो या भाजीमध्ये. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गरम मसाला आणि कसुरी मेथी व्यवस्थित मिक्स केलेली आहे. आता याच्यामध्ये इथे मी फ्रेश दही घेतलेलं आहे, 2 चमचे दही घेतलेलं आहे. तर दही टाकत आहे. दही टाकलं म्हणजे भाजीची टेस्टही चांगली लागते आणि अजून भाजी आहे ती कलरमध्ये अगदी छान तयार होते. दही टाकलं की असं सतत हलवून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं. तुमच्याकडे जर दही नसेल तर याच्यामध्ये फ्रेश क्रीम टाकली तरी चालू शकते. इथे बघू शकता दही ही व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथे मी मीठ टाकत आहे. मीठ टाकलं की व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायचं आहे.
आता फक्त 1 ते 2 मिनिट भाजी आपल्याला उकळवून घ्यायची आहे, म्हणजे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स होतात. 2 मिनिट झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि याच्यावरती तडका देण्यासाठी तयार करायचा आहे. इथे मी गॅसवरती तडका पॅन गरम करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकलेला आहे. तेल किंवा तूप टाकायचं आहे. असं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकत आहे. जिरं चांगलं फुललेलं आहे. आता त्याच्यामध्ये 10 ते 15 लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत. लसूण हलकासा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूणी पालक असल्यामुळे याच्यामध्ये लसूण भरपूर टाकला जातो. हे बघू शकता, लसूण हलका लालसर झालेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. इथे मी सुकी एक लाल मिरची घेतलेली आहे, ती त्याचे 2 तुकडे केलेले आहेत. आता ही मिरची याच्यामध्ये परतून घेऊया. तूप गरम आहे त्याच्यामुळे मिरची परतली जाते. जर जास्त गरम असेल तूप तर ही मिरची काळी पडली जाते, म्हणून मी गॅस बंद केलेला आहे. आता हा तयार तडका आहे तो आपण भाजीवरती टाकून घेऊया. इथे मी गरमागरम तडका भाजीवरती टाकते. तडका टाकला की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता, मस्त अशी लसूणी पालक तयार झालेली आहे. आता ही लसूणी पालक आपण सर्व करण्यासाठी घेऊया. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. आता त्या प्लेटमध्ये तयार केलेली लसूणी पालक सर्व करत आहे. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ही अगदी परफेक्ट आहे. इथे बघू शकता, Tasty आणि हेल्दी लसूणी पालक तयार झालेली आहे. भाजीचा कलरही अगदी छान दिसत आहे. तुम्हाला ही लसूणी पालकची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.